आमदारकीचं वारं या भागामध्ये आज आपल्यासोबत आहेत किल्ले धारूर तालुक्यातील जागीर मोहागावचे लोकप्रिय सरपंच अविनाशजी कांदे. तर या ठिकाणी असं आपल्याला विचारायचं की माजलगाव मतदारसंघामध्ये अगदी आता जर पाहिलं तर काही दिवसामध्ये आचारसंहिता लागू होईल आणि प्रत्येक पक्ष आपला उमेदवार जाहीर करेल. तर या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार असतील, त्यांचे केलेले विकास कामे किंवा जर या भागामध्ये काही कामे केली नसेल किंवा जर पुढील यामागे जर लोकसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये बसलेला ओबीसी समाजाला फटका आणि त्यांचा रोष याला जे काय आज निवडणूक होणार आहे विधानसभेचे, त्या उमेदवाराला कशा प्रकारे सामोरे जावे लागेल, काय सांगाल याबद्दल?
आजची परिस्थिती बघितली तर माजलगाव मतदारसंघामध्ये बरेच जण गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत. सध्याची परिस्थिती पाहता लोकसभेला विकासावर मतदान झालेलं नाही, जातीवादावर मतदान केलंय. ओबीसी विरुद्ध म्हणजे जातीवादावर मतदान झाल्यामुळे विधानसभेला त्याचा फॅक्टर विधानसभेला चालणार आहे. आता पंकजाताईने भरपूर कामं केली, ते पंकजाताईने भरपूर निधी विकास निधी दिलता, विकास निधी आणला होता, पण ते विकासावर मतदान झालं का नाही झालं. आता इथून पुढे पण विकासावर मतदान होणार नाही, जातीवादावर मतदान होणार आहे. आणि नवीन चेहरे आहेत, नवीन अनेक आहेत उभे म्हणजे उमेदवार, त्याच्यामुळे सध्या अजून महायुतीचं तिकीट कुणाला मिळते, महाविकास आघाडीचं तिकीट कुणाला मिळते, ह्याच्यावर अजून बराच डिफेन्स आहे.
काल एक दोन दिवसापूर्वी माजलगावमध्ये मेळावा झाला. या मेळाव्यामध्ये आपलं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं की मला जे समोर मनातील जनतेचा जे उमेदवार दिसतो म्हणजे जयसिंग सोळंकेचं त्यांना नाव घ्यायचं होतं, तर त्यांनी त्यांना उमेदवारी जाहीर केल्याचं समजतं. तर समोरचा उमेदवार कोण राहील आणि कशा पद्धतीने राहील, काय सांगाल याबद्दल?
त्यांनी उमेदवारी नाही जाहीर केली, त्यांनी काय सांगितलं, तुमच्या मनातला उमेदवार देतो, महायुतीचा मनातला उमेदवार देतो. त्यांनी काही वैयक्तिक कुणाचं नाव घेतलं नाही. आणि जे कोणी उमेदवार असेल महाविकास आघाडी आणि महायुती, आता याच्यामध्ये अनेक फॅक्टरी चालणार आहेत. ज्याच्याकडं हे सध्या आता कुणीच म्हणू शकत नाही की मी जनमतात आहे. आता सध्या जनमतात कुणीच नाहीत. आता ओबीसी फॅक्टरमधले काही लोक चालू आहेत, माधवदादा निर्मळ असतील, बाबरी शेठ मुंडे असतील, ह्यांनी पण जोर धरलाय. आता काय होईल माजलगाव मतदारसंघात कोण कोण बाजी मारेल हे सांगता येत नाही सध्या.
म्हणजे उमेदवारी जे काही माजलगाव मतदारसंघामध्ये देणार आहेत तर कोणाला भेटेल, काय वाटतं आपल्याला, कोणाला भेटायला पाहिजे?
आता त्याचा निर्णय आपल्याला घेता येणार नाही, पण महाविकास आघाडी आणि महायुती ही चांगले उमेदवार देतील.
जे काय विद्यमान आमदारांनी आपल्या गावामध्ये कशा प्रकारे मागील आपल्या आता जे ग्रामपंचायत आहे, आपण या ठिकाणी विद्यमान एक तरुण सरपंच आहेत इथले, तर कशा पद्धतीने काम आले आणि काय विकास झाला गावाचा?
नाही, कामं चांगले दिले, पण कामं गुत्तेदारांनी बरोबर केले नाहीत. कामं चांगले दिले आमदारांनी, कामं चांगले दिलेत, पण करणाऱ्यांनी कामं नीट केली नाहीत. हे सगळ्यात मोठा विषय आहे. आता आमचा एक मधला रस्त्याचा प्रश्न आहे, पण त्याच्याकडे अजून कुणी लक्ष द्यायला तयार नाही.
पाणी पेयजल योजना सांग.
आता बरेच कामं त्यांनी दिले, पण त्याच्यामध्ये करता आले नाहीत लोकांना. आणि त्यांनी म्हणजे थोडासा वेगळा त्यांचा विकास निधी थोडा वेगळ्या साईडने गेल्यामुळं सध्या अभावच आहे म्हणायचं थोडक्यात.
म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला सांगायचं की आमदारांनी काम केल्यामुळे संबंधित जे काय गुत्तेदार दिले, गुत्तेदारांनी यामध्ये काम निकृष्ट दर्जाचे केले.
तर याबद्दल आपण वरिष्ठांना तक्रारीवर केलं नाहीत का किंवा आमदारांना कळवलं ना का याबद्दल?
आमदारांना कळवलंय, तक्रारी केल्यात, सगळे म्हणजे प्रोसिजर चालू आहे ना, त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात आपण तक्रारी दिलेल्या आहेत, आमदारांना सांगितलंय. पण आता गुत्तेदार आहेत सध्या, सध्या गुत्तेदाराची चलती सध्या बीड जिल्हा म्हणा महाराष्ट्रात गुत्तेदारात चालले, त्याच्यामुळे काही बाकीचा विषय नाही. बाकी निधी आम्ही ग्रामपंचायत स्तरावर आमचे रस्ते असोत, नाल्याचे कामं असोत, आम्ही आमच्या स्तरावर बरेच कामं आम्ही जहागीर मोहामध्ये म्हणजे गावामध्ये घेतलेले आहेत हातावर.
तर एकंदरीत पाहिलं तर माजलगाव मतदारसंघामध्ये गुडघ्याला बाशिंग बांधून अनेक चेहरे समोर येत आहेत. तर यापैकी अगदी प्रभावी कुठला उमेदवार आणि कुणाला उमेदवार भेटले वाटतं आपल्याला?
आता प्रत्येक जण मलाच उमेदवारी म्हणतोय. महाविकास आघाडीचे 2-4 जण म्हणजे मलाच उमेदवारी मिळणार आहे, <clears throat> महायुतीचे 2-3 जण म्हणजे मलाच उमेदवारी मिळणार आहे. पण जोपर्यंत आचारसंहिता लागत नाही आणि उमेदवारी फायनल होत नाही तोपर्यंत काहीच सांगता येत नाही. संभ्रम आहे सध्या मतदारामध्ये, संभ्रम आहे. मतदाराला अजून कोणता उमेदवार फायनल आहे असं सांगता येणार नाही. आता किती अपक्ष किती राहतील, तिकिटावर किती राहतील आणि ह्याचं काहीच मतदाराला सांगता येत नाही. आणि मतदार माणूस बघूनच मतदान करणार आहे.
या मागच्या जर आपण निवडणुका पाहिल्या तर जर आपलं धारूर बाजार समिती पाहिली तर एक तरुण सभापती आहे.
हो,
तुमचं जर पाहिलं तर तुम्ही एक तरुण सरपंच आहेत. तर अगदी आता विधानसभा होते, विधानसभेमध्ये अनेक तरुण चेहरे आहेत, तर या तरुण चेहऱ्याला संधी मिळावी असं वाटतं का आपल्याला? कोणाला
100% तरुण चेहऱ्याला संधी मिळणार आहे.
कुठला चेहरा वाटतो आपल्याला? कोण
आता चेहरे 2-3 आहेत चेहरे, पण त्याच्यापैकी आता सगळे जनतेचा कल आहे, जनता कोणत्या चेहऱ्याला हे करते. सध्या पण तरुण चेहऱ्याची रसिकेच आहे. जयसिंग भाई आहेत, बाबरी शेठ आहेत, माधव ताते आहेत, हे बरेच जण आहेत तरुण चेहरे.
हो, आपला कोणा कोणा अपेक्षा जास्त कामाची?
नाही, अपेक्षा तर आहे बघा, उद्या आता सांगता येत नाही, जोपर्यंत ते एक हे होणार नाही तोपर्यंत अपेक्षा सांगता येणार नाही. त्याच्यामुळे सध्या तरुण चेहऱ्याच्या मागेच लोक उभं राहतील एवढं 100%.
या ठिकाणी आपण पाहिलं की एक आपल्या जागीर गावचे लोकप्रिय सरपंच आहेत अविनाशजी कांदे, त्यांना पण वाटतं की एक माजलगाव मतदारसंघामध्ये तरुण चेहऱ्याला उमेदवारी मिळावी. आणि या ठिकाणी जर जनतेचा पाहिलं तर दुसऱ्या बाजूने नागरिकांचं म्हणणं आहे की जे काही जातीपातीचं लोकसभेला जे घडलं तेच विधानसभेला घडणार आहे. आणि दुसरे एक सांगितलं सरपंचानं की गावामध्ये जे काय कामं करण्यात आले, संबंधित जे काही गुत्तेदार आहेत तर गुत्तेदार दिले तर ते संबंधित आपल्या आमदारांना दिले ना गुत्तेदार, तर ते यांच्याकडून निकृष्ट जे कामं करण्यात आले यांनी पाठपुरावा केला, संबंधितांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवलेलं आहे, मात्र या ठिकाणी कुठली कारवाई झाली नाही. आणि जर माजलगाव मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात गुत्तेदारांचं राज्य असं सरपंचाकडून सांगण्यात आलं. आपल्या माजलगाव मतदारसंघाचा आमदार जे काही होईल ते तरुणच होईल असं सरपंचाकडून सांगण्यात येत आहे. आमदारकीचं वार या भागामध्ये आपले मी स्वागत करतो. गोवर्धन बडे, किल्ले धारूर, बीड.